नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण 36 छातीमध्ये प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. हे आहे अस्तर आणि हा आहे ब्लाऊज पीस. तर कटिंग पूर्ण बघा आणि कटिंग आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर कंटिन्यू करा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे उंची. तर उंचीमध्ये आपण कमी जास्त करू शकतो, उंचीचं असं काही नाही, जे कस्टमरला आवडेल त्यानुसार आपण उंची कमी जास्त करायची. तर दुसऱ्यांनी शिवलेल्या ब्लाऊजवर किंवा कस्टमर ज्यावेळेस ब्लाऊज आणून देतात, सगळे आपल्याकडे शिवलेले नसतात, तर दुसरीकडून जरी त्यांनी शिवून आणले आणि मापाला दिले तर काही हरकत नाही. त्याच्यावरून पण आपण कशा पद्धतीने माप काढू शकतो तर बघूयात. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, ज्यावेळेस समजून सांगायची वेळ येते त्यावेळेस व्हिडिओ थोडासा मोठा होतोय, पण नक्की काळजीपूर्वक बघा आणि युजफुल आहे हा व्हिडिओ. कधी पण ज्यावेळेस आपण उंची घेतो तर शोल्डरला टेप आपल्याला एका बोटाने व्यवस्थित दाबून धरायचा आहे. शोल्डरपासून आपल्याला खालची जेवढी लेंथ आहे तेवढं आपल्याला माप घ्यायचे, थोडंसं खेचून धरायचे. 13.5 उंची येते. शिवून 13.5 असल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 इंच जास्त घ्यावं लागते, म्हणजे 14.5 इंच. 14.5वर एक मार्किंग केली, एक लाईन आखून घेतली. आता 36 छाती आहे तर 36 छातीला 5.5 इंच शोल्डर एकदम परफेक्ट आहे. मोंड्यासाठी आपण 5.25 इंच घेऊ शकतो किंवा 5.5 जरी घेतलं एकदम परफेक्ट बसतं. आता 36चा चौथा भाग येतो 9 इंच. 9 इंच घ्या. 9 मध्ये 2 इंच आपली शिलाई मार्जिन, ही फिक्स शिलाई मार्जिन आहे 2 इंच. आपण काही लाईन थोडीशी पाठीमागं घेऊ, अर्धा इंच तरी, आणि नंतर मग आपण एक लाईन देऊ. का जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते, मोंढ्यामध्ये चून वगैरे पडत नाही किंवा फिटिंगला व्यवस्थित येऊन जातं, त्याच्यासाठी अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी किंवा अर्धा इंच परफेक्ट आहे. 1.5 इंच कंपल्सरी आपण पाठीमागच्या भागाला घेतोय आणि 1 इंच आपण फ्रंट भागासाठी. 1.5 इंच आणि 1 इंच ह्या दोन गोष्टी लक्षात घ्या. आपण जे पाठीमागं अर्धा इंच घेतलं तिथपासून आपण लाईन धरली. 36 छाती आहे तर 2.25 इंच आपल्याला गळा घ्यायचा आहे. अडीच घेतला तरी चालतंय, कोणाला ब्रॉड लागते ही पट्टी मोठी लागते, कोणाला छोटी लागते, तर अडीच जरी घेतलं तरी पण एकदम गळा परफेक्ट बसतो आणि 2.25 घेतलं तरी पण गळा व्यवस्थित बसतो. आता आपण काय करणार, आता बऱ्याच जणांना वरून गळ्याचा अंदाज येत नाही, तर मग खालच्या बाजूला शिल्लक किती आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. तर 4.5 इंच आहे. आता शिवण्यासाठी जेवढं जातं तेवढं आपण सोडून 4.5 एक मार्किंग करायची.
अशा पद्धतीने जरी गळा मोजला तरी काही हरकत नाही. गळा जेवढा म्हणजे वरून पण मोजला जातो आणि खालच्या साईडने पण मोजला जातो. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा गळ्याचा अंदाज घेतला आहे उंचीचा, म्हणजे गळा जवळजवळ कितीचा आहे, 9.5चा गळा आहे. तर आपण 9 इंच हा शिवून होतो, कारण अर्धा इंच आपला शोल्डर जोडण्यात जातं. आता कंबर किती आहे, तर जे आपण हुक लावतो ती साईड आपल्याला पूर्ण सोडून द्यायची. टेप मी जवळ धरलाय आणि पाहू शकतात 31.5 कंबर आहे. 31.5चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 15.25 आलं आणि हा चौथा भाग जवळजवळ 8 इंच जरी घेतला तरी चालतंय, थोडंफार मागं पुढं होतं 1-2 लाईनिंग, पण 8 ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये 2.5 इंच मिक्स करा. तर हा एकदम परफेक्ट असा पाटीचा भाग हा तयार झालाय. आता एका ताईंची कमेंट होती, उभं आडवं काहीच बघत नाही, डायरेक्ट कटिंग करतात. तर त्या ताईंसाठी मी सांगते का उभं आडवं कधी पाहिलं जातं, ज्यावेळेस ब्लाऊज पीसामध्ये लायनिंग किंवा डिझाईन असते त्यावेळेस आपण पीस हा त्यानुसारच कट करतो. बाकीचे व्हिडिओ जाऊन बघा का त्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला सविस्तर सांगितले का आपण डिझाईनचा ब्लाऊज असल्याच्या नंतर कोणती गोष्ट काळजीपूर्वक कटिंग केली पाहिजे. तर त्या ताईंसाठी हा मेसेज. तर प्लेन पीस जर असेल तर आपण कशा पद्धतीने जरी कटिंग केला तर माझ्या अनुभवानुसार सांगते, काही हरकत नाही. जसं आहे तसं मी आखून घेतले. आता अर्धा इंच आपल्या इथं मार्किंग दिसते थोडीशी मला, अशा पद्धतीने बघू शकतात. आता गळा आला 2.25 इंच, त्या गळ्याला मार्किंग केली. फ्रंट गळा घ्यायचा आहे आपल्याला 7 इंचाचा आणि नंतर याला गोल आकार द्यायचा आहे, बघू शकतात. आता कंपल्सरी आपण 1 इंच प्रिन्सेस ब्लाऊजला खालच्या साईडनं 1 इंच जास्त घेतो. तर आपण ज्यावेळेस प्रिन्सेस कटला आकार देतो त्यावेळेला कमी पडू नये म्हणून आपल्याला फ्रंट साईडनेच आकार जास्त घ्यायचे. हा जर तुम्ही 1 इंच जास्त घेतला नाही तर समोरची उंची कंपल्सरी कमीच पडणार आणि मग फिटिंगच्या वेळेला प्रॉब्लेम येऊन जाईल. तर हे 1 इंच तुम्ही साईज कोणती पण असू द्या, तर 1 इंच घेत चला, म्हणजे ब्लाऊज फिटिंगला हा व्यवस्थित येऊन जातो.
3.5 इंच मी आडवा टक्स घेतलाय. आता उभा मी घेते 10.5 वर एक पॉईंट. आता आपल्याला 36 छाती आहे तर आपण 2.5 इंच घेऊया टक्ससाठी. तेच 2.5 इंच आपण बाहेरच्या बाजूने घेऊ. आता इथं जर तुम्ही 2 घेतलं असतं तर बाहेरच्या बाजूने पण 2 घ्यायचे, 1.5 घेतलं तर बाहेरच्या बाजूने 1.5 घ्यायचे. जशी चेस्ट असेल त्यानुसार तुम्ही हे माप बाहेरच्या साईडने टाकायचे. अशा बाजूने म्हणजे आपण असं डायरेक्ट पण आकार देऊ शकतो. मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितले तुम्हाला, माझं सगळं काम मी कस्टमरच्या कामावरच दाखवते, तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, कारण जसं काम येईल त्यानुसार माझी कटिंग दाखवते मी तुम्हाला साईजनुसार. असं काही नाही आज मी 36चा दाखवलं तर उद्या 38चा दाखवेन. जे माझं कस्टमरचं काम आहे त्यानुसारच मी तुम्हाला दाखवते. तर बरेचसे ब्लाऊज मी शिवल्याच्या नंतर पण तुम्हाला रिझल्ट दाखवला आहे, कारण कधी काय होतं लक्षात राहून जात नाही, काम जास्त असतं किंवा मग कंटाळा येऊन जातो शूटचा. जवळजवळ सगळ्यात जास्त चालणारे साईज म्हणजे 36 आणि 38चे भरपूर सारे व्हिडिओ मी अपलोड केलेत. तर पद्धत एकच आहे किंवा प्रिन्सेसमध्ये आपण 3 पीसमध्ये कटिंग करू शकतो, बोटनेकमध्ये कटिंग करू शकतो, कित्येक सारे प्रकार आहेत. हे बघण्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा हर एक नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर पाहू शकतात हा पण प्रिन्सेस कट केला. आता बऱ्याच जणांना असं वाटतं ज्यावेळेस बाही दाखवली नाही त्यावेळेस व्हिडिओ अधुरा होऊन जातो, तर अवघड काहीच नाही. काही जण जुने ब्लाऊज जुने व्हिडिओ पण जाऊन बघा, का मी बऱ्याचशा 90% मी ब्लाऊज बाहीसोबत कटिंग करताना दाखवते. तर ही पद्धत तुम्ही हर एक ब्लाऊजला वापरू शकता बाही कटिंग करताना. जसं मी पाठीमागचा भाग उचलला, मोंड्याचं माप घेतलं, 8 इंच घेर बसला, तर त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे, म्हणजे 9.5ची घडी आपल्याला लागते. आता 9.5ची घडी लागल्याच्या नंतर अगोदर एकसारखं करून घ्यायचे. जवळजवळ 9.5ची घडी आहे. तर बाहीचं मी अगोदर माप घेते. जेवढी बाही आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचे. 5ची बाही आहे तर 1 इंच आपल्याला मिक्स करायचे. आता मी असं माप घेतलं तर 10 इंच बसले.
आता मला असं वाटतं मी अगोदर एक बाही जर काढली तर मला जॉईंट द्यायची गरज पडणार नाही. तर मग मी अगोदर 5ची बाही आहे तर मी 6वर एक मार्किंग करते आणि 9.5च्या घडीवर एक मार्किंग करते. आता तुम्ही लक्षात घ्या, परत एकदा 9.5च्या घडीवर मार्किंग करूया आपण. आता एकसारखं येण्यासाठी मी थोडंसं कटिंग करून घेते. आणि 6वर मी एक पॉईंट टाकला. 6 इंच म्हणजे बाही आहे 5.5 इंचाची, सॉरी 5 इंचाची. 6वर एक पॉईंट टाकला. आता 8ची घडी आहे तर मी 8वर एक मार्किंग केले आणि 1.5 इंच आपल्याला जास्त हे घ्यावंच लागतं. आता बघू शकतात मी फक्त एकच बाही काढते, का मला जॉईंट द्यायचा नाही म्हणून मी एकच बाही काढते. बघूयात पुरलं तर ठीक आहे. आता आपण याला आकार देऊन घेऊ. आता हे माप तुम्ही 2.5चं घेतलं तरी चालते, बरोबर 2.5चंच बसले. आणि दंडघेर जेवढा असेल त्याच्यामध्ये तुम्ही 1.5-2 इंच तुम्हाला काय शिलाई मार्जिन ठेवायची ती ठेवा. 5.5 इंच शिलाई मार्जिन आहे त्याच्यामध्ये आपण 2 इंच जास्त घेऊ. आणि अशा पद्धतीने आपली एक बाही काढून झाली. आता दुसरी म्हणजे याला जॉईंट द्यायची गरज पडणार नाही, कारण दोन्ही याची घडी 9ची घडी पडली नसती, 9.5ची घडी पडली नसती. बघूयात, एकदम परफेक्ट असं बसतंय माप, तर काही हरकत नाही. तर बघू शकतात तुम्ही आपल्याला बाहीला जॉईंट द्यायची गरज पडली नाही, म्हणून मी अगोदर एक बाही काढली आणि नंतर मग त्याच्यावर ठेवून दुसरी बाही कटिंग केली, नाहीतर आपल्याला जॉईंट हा द्यावाच लागला असता. अशा पद्धतीने याची कटिंग पूर्ण झाली. आता आपण याचे ब्लाऊज पिसावर कटिंग करणार, तर जसं आहे तसं आपल्याला ठेवून ब्लाऊज पिसावर कटिंग करायचे. हा आहे ब्लाऊज पीस. तर आता याची कटिंग कशा पद्धतीने करायचे, जे प्लेन आहे ते आपल्याला कशातच घ्यायचं नाही, कारण ते हातावर पण व्यवस्थित वाटणार नाही. तर फटाफट आपण याची कटिंग करू. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.